नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते शिवसेनेच्या गोटातून उद्धव ठाकरेंच्या संदर्भातील आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. वा कुणाल क्या मारा गद्दार गीताचे महाराष्ट्रात तुफान. ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय मंत्रालय से ज़्यादा फडणवीस के गोदी में मिल जाए. सामनातून जोरदार टीका, एकनाथ शिंदेंना घेरलं. रस्ते घोटाळ्याच्या बैठकीतून शिंदेंचा काढता पाय, आदित्य ठाकरे यांची एकटक करडी नजर. आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी होणार असल्याची सर्वात मोठी बातमी. मित्रांनो, समोर आपण पाहताय की एकनाथ शिंदेंच्या समोर आदित्य ठाकरेंचा हा एकटकपणा अतिशय टशन देणारा वाटला आणि शिवसेना प्रमुखांची आठवण यावेळी झाल्याचं दिसलं. त्यामुळे शिंदेंना ठाकरेंची टशन महागात पडली असा सोशल मीडियावरती सगळ्या सूर आहे. रत्नागिरीत गोगलगायच्या नवीन प्रजातीचा शोध, ठाकरे वाईल्ड लाईफ फाउंडेशनचे संशोधन. तेजस ठाकरे यांनी लावला महाराष्ट्रात नवीन शोध, सगळीकडून कौतुकाचा वर्षाव. भगवती रुग्णालयाच्या खाजगीकरणाचा डाव उधळला, ठाकरेंची शिवसेना आक्रमक, शिवसेनेची महापालिकेवरती धडक, निविदाकारांची प्री बैठक अखेर ठाकरेंनी रोखली. तानाशाह ओ तानाशाह, पंतप्रधान मोदींनाही कुणालने काढले चिमटे. कुणाल कामरा कुणालचं गाणं पुन्हा एकदा रिलीज, या गाण्याला मिळतोय सगळीकडून उदंड असा प्रतिसाद. कॉमेडियन कवी कुणाल कामरा यांच्यावरती महाराष्ट्रात शिंदेगटातून जोरदार टीका होत असताना उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक मात्र याच्यावरून आनंदित असल्याचं चित्र पाहायला मिळालं. शुभारंभ लाडक्या बहिणीचा, खर्च महापालिकेचा, एकाच क्षेत्रीय कार्यालयाचा हिस्सा सत्तावीस लाख, स्थायी पुढे समितीपुढे प्रस्ताव. लाडक्या बहिणीमुळे सरकार आले मोठ्या संकटात. अजित पवार यांनी सांगितलं, माझ्याकडे पैसे नाही तेव्हा एकवीसशे रुपयांचा हप्ता देणं अतिशय अवघड होऊन जाईल. सरकारला देखील अजित पवार यांनी फटकारल्याची आहे सर्वात मोठी बातमी. प्रशांत कोरटकरला तेलंगणात अटक, कोल्हापूर पोलिसांची कारवाई, आज केले कोर्टात हजर. याला तीन दिवसांची पोलीस कोठडी. शिवभक्तांनी चपलेने मारण्याचा केला होता याला प्लॅन. ठाणे की रिक्षा आणि कामराला शिक्षा, विडंबन गीतामुळे शिवसैनिक भडकले. कामराचा स्टुडिओ आणि क्लबची तोडफोड, मुख्यमंत्री आक्रमक. ठाणे का टायगर उसकी एक धाड सुनकर असा शिंदेकडून पलटवार. सध्या एकनाथ शिंदेंवरील विडंबनात्मक काव्य सध्या खूप मोठं प्रचंड महाराष्ट्रात व्हायरल होत आहे. यावरून टीका होते, आनंदी होतोय.
औरंगजेबाच्या कबरीला महत्त्व देण्याची गरज नाही, अजित पवारांची स्पष्टोक्ती. राज्याच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. निर्यातीत सवलतीचा कांदा उत्पादकांना फायदा करून देणार, अजित पवारांची ग्वाही. एकनाथ शिंदे आदित्य यांच्यात फुल टशन, रस्ते काँक्रिटीकरण बैठकीत वातावरण तणावपूर्ण. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती आदित्य ठाकरेंचा प्रचंड स्वरूपात व्हायरल झालेला आपण पाहिला आहे. आदित्य ठाकरेंची टशन ही शिंदेगटाच्या कार्यकर्त्यांना खूप भिडली असल्याची चर्चा आहे. यामुळे ते संतप्त झाल्याची भावना पाहायला मिळते. रशिया युक्रेन युद्धाचा द्राक्ष निर्यातीला फटका, जवळपास बावीस टक्क्यांची घसरण, मागणीमुळे दर टिकून असल्याची माहिती. शेतकऱ्यांना बसतोय फटका, सरकार काळजी करणार का? मंत्री हसन मुश्रीफ यांनी घेतले अयोध्येत रामलल्लांचे दर्शन. प्रभू श्रीरामचंद्रजीने मुझे बुलाया है असे म्हणत रामलल्लाच्या तीर्थस्थळी हसन मुश्रीफ गेले. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे समर्थन, मात्र स्वैराचाराला स्थान नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली महत्त्वाची ग्वाही. कुणाल कामरा प्रकरणाचे विधानसभेत मोठे पडसाद. खासदारांना मोठी पगारवाढ, तब्बल चोवीस टक्के वाढ. दैनिक भत्ता आणि पेन्शनमध्येही वाढ झाल्याचा निर्वाळा. आता सरकार काय करणार शेतकऱ्यांसाठी योजना? राज्यात टीबीच्या रुग्णसंख्येत प्रचंड अशी वाढ. गेल्या महिन्यात चाळीस हजार रुग्ण महाराष्ट्रात सापडल्याची धक्कादायक माहिती आली समोर. टीबीच्या रुग्णांनी काळजी घेण्याची शक्यता आवाहन. नागपूर पूर्वनियोजित कट होता तर मग तुम्ही काय हजामत करत होता का? अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेत विरोधकांनी सरकारला घेरल्याची अतिशय मोठी अपडेट. तर राज्यात अराजकता माजेल, कायदा व सुव्यवस्था सुनील प्रभूवरती सुनील प्रभूंचा हल्लाबोल. महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय? सुरी सुनील प्रभूंनी गृहमंत्र्यांना झापले. शिवरायांच्या मुस्लिम सरदारांची मा यादी, ऐतिहासिक दस्तऐवजांचे पुरावे दिले. रईस शेख यांनी नितेश राणेंच्या तोंडावरती मारली यादी. सध्या नितेश राणेंनी म्हटले होते की शिवरायांसोबत कोणी मुस्लिम मावळे नव्हते. आता हे प्रकरण वादात सापडलं असून नितेश राणेंवरती यादीच दिल्याने आता ते तोंडावर पडले आहेत. जिवंत सातबारा मोहीम राज्यभर राबवणार, महसूल मंत्री बावनकुळे यांची दोन्ही सभागृहात घोषणा. अखेर कार्यक्रमाला होणार सुरुवात, शेतकऱ्यांना होणार याचा दुप्पट फायदा.
रत्नागिरीत आता सध्या होणार भव्य मँगो पार्क. मँगो पार्क पाहण्यासाठी सर्वांचीच प्रचंड अशी गर्दी. यामुळे रत्नागिरी ठरतं एक नवीन मँगो पार्कचं हब. आमिरने घेतली संतोष देशमुख कुटुंबियाची भेट. आतापर्यंत एकही मराठी कलाकार तिथे गेला नसताना हिंदी कलाकाराने घेतल्या भेट घेतल्यामुळे आमिरचं होतंय कौतुक. मराठी कलाकार कुठे आहेत, संतप्त सवाल. रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा, माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. धनगर समाजाची मागणी आहे की समाधी हटवू नका. महाराष्ट्रात वाद चिघळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्रासह देशभरात पोहोचला बार्शीच्या चिंचेचा गोडवा. चिंच ठरते शेतकऱ्यांचा आधार. बार्शीच्या बाजारपेठेचा महाराष्ट्रात आहे द्वितीय क्रमांक. बार्शी शहर गाजले. लाल मिरची, गरम मसाल्यांचे दर निम्म्यांवरती. घरगुती मसाल्यासाठी देखील गृहिणींची लगबग झाली सुरू. आता मिरच्यांचे भाव वाढल्याने लवकरच महिला लागल्या कामाला. ठाण्यातला अंधार हटवण्यासाठी आम्ही उजेडा उजेड घेऊन आलोय. नायकांनी एकनाथ शिंदेंना पुन्हा त्यांच्याच ठाण्यात जाऊन त्यांना डिवचले. एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांचा वाद नवीन नाहीये, अतिशय जुना वाद असून एकनाथ शिंदेंना तावडीत पकडण्यासाठी गणेश नाईक एकही संधी सोडत नाहीत आणि आता थेट नाईकांनी शिंदेंना ठाण्यात येऊन आव्हान दिले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या राजकीय वातावरण प्रचंडपणे गढूळ झालेलं आहे. टीका टिप्पणी असेल किंवा कोणत्याही प्रकारचं राजकारण असेल, यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना बाजूला असते. मात्र ठाकरेंवर टीका केल्याशिवाय आपली पोळी भाजत नाही हे राजकारणाला माहीत पडलं आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यावर टीका सतत होत असते असं सध्या बोललं जात आहे. आपल्या प्रतिक्रिया द्या.